माय पाचशे रुपये आहे बापा त्याकडं. बबिता, माय पाचशे रुपये आता दे ना वा, थोडेसे मध्ये बिशीत बी टाकतो म्हटलं आणि पैसे दे ना, लय दिवसाचे आहे ना हो त्यावर. आ दे ना बबिता आता.
तुमची आहे का जी अं, कौसुबाई? माय बी तर आहे व त्यावर. आ माय जास्त नाही आहे म्हणा, तीनशेच रुपये आहे मी पण मग अं, मला पाहिजे होते हो बबिता. नाही तर पाय अं, तू म्हणशील एखाद्या माण साऱ्याच्या साऱ्यालेच गरज पडली असं नाही को म्हणू हो बाई हो. हा बबिता, मला खरंच गरज आहे हो आता सध्याच. एक तर राणी गिनी आली, तीनशे रुपयाची एवढी काही मोठी गोष्ट नाही हो, पण आता दोन महिने झाले हो तू आणून देशील आणून देशील म्हटलं, तू काही आणून दिले नाही आतापर्यंत. मी नाही काही मागितले नाही हो तुले. हा बबिता, जाऊ दे बा, देनच then देनच then. आपण आता उन्हाळा लागला, कामधामही नाही आहे बिचारे, आणि मला काही जरूरत होती नाही एवढी पैशाची, पण आता थोडंसं कसं अं, हे चालू आहे ना पैशाचं थोडंसं अडचणी, तर दे ना मला असं तर तीनशे रुपये मायवाले आहे हो, दे ना मग अन बबिता. अमाय, तुम्हाला दोघीले आताच्या आताच पाहिजे का हो? आ काहून अशा करून राहिल्या हो? देतो ना आता, तुमचे पैसे काय मी ठेवणार आहे का हो? काही खूप काही लाखा नाही का हो तुमचेवाले मायावर? आ इक अं, कौसुबाईचे पाचशे रुपये आणि तुवाले तीनशे रुपये, आठशे रुपये काही देणार नाही मी? आ द्याले देईन ना, थांब ना एक दोन दिवस थांब ना, देतो ना पैसे. पिंकीच्या बापाचे भेटले तर देतो, नाही तर मग अं, माझ्या सासूची पेन्शन आली तर देतो. अहो, लाखाची गोष्ट नाही हो बबिता, लाखाची कोण म्हटलं तुले? आ आणि माई तरी तुले लाखाची द्यायची हे तरी आहे का बिचारे? लाखान देणार आहे का तुले? आणि सांग बरं, काही पण बोलतो तू. अहो, आतापर्यंत जरूरत नव्हती म्हणून आतापर्यंत म्हणलं काय तुले, तू सांग बरं. हा जाऊ दे बापा, देशील तर दे, असन तर दे, नाही तर नको देऊ. मी तर माझ्या काम भागवूनच घेईन म्हणा, पण मग समोर कसं मागलं तर मग काम नाही होणार हो बबिता तुवालं. हे म्हणलं मी, बाकी काही नाही म्हणत आहे मी. आता कशी मला जरूरत आहे, वेळ पडला तर शंभर रुपये अं, कोणी देत नाही हो. मग वेळ पडला तर आपल्या जवळ राहत नाही, मग दूध मुध आणायला दहा रुपये सापडत नाही बिचारे मग घरी. हा तू तीनशे रुपयाची गोष्ट करू राहिली, असन तर दे बाई, नाही तर काय तुले जबरदस्ती आहे माईवाली, दे जो कधी देत तर. जाऊ दे, मी चालली घरी. पडती बाजू आहे बाई, तर सारेच्या सारे पैसे मागते हो.
त- तसं नाही हो बबिता, तसं नाही, तसं नाही हो, लय दिवसाचे होते का नाही म्हणून म्हणलं. हा तसं नाही बिचारे, मला काम आहे ना थोडंसं, जाऊ दे, काही तेवढे नाही, मी पोराले मागीन तेवढं काही नाही, जाऊ दे, नको देऊ, राहू दे.
मग येतो मी आता. अं, काय म्हणाव तुले आता, पेन्शन आल्यावर देतो म्हणतो तू, तर दे बापा मग तेव्हा तरी देजो, पेन्शन आली तर घरपर्यंत आणून यायचं काम नको ठेवू मग मले. बापा व देतो व देतो, काय तुम्ही एकदम मायावर हे ग- केल्यासारखे करता व? आ तरी बरं आहे व, काय करावं, एकदम नाही घेतले, देतो. आ आले तर आज संध्याकाळीच आणून देतो तुला, घरपर्यंत येऊही देत नाही.
नेहमीचंच आहे हिचं वालं, आता देतो मग देतो, आता देतो मग देतो करते. हां, निर्मलाबाईची बहीण होय, नवीन आली गावात राहिले तर असं वाटते जाऊ दे बा जाऊ दे बा, पण नेहमीचंच आहे हिचं वालं, नेहमीचंच राहिले. पैसे मागते गिंगते आणि द्यायच्या वेळेस मग मागं पुढं पाहते, देतच नाही, पैसाच नाही निघत तिच्या हातून लवकर. हां, काय करावं तर मग निर्मलाबाईची बहीण होय म्हणून आपण बोलतही नाही, जाऊ द्या बा, माझ्याजवळ पैसे नाही म्हणून मी म्हणून राहिली. तुमचे देतो जी कौसुबाई, थांबा ना आजच्या दिवस थांबा, तुमचे बी देतो मी, घरपर्यंत आणून देतो लागेच, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, देतो मी तुम्हाला. भिशी भरायलाच कामी पाहिजे का नाही, तर भिशी भरायच्या पहिले देतो मी तुम्हाला, देतो ना देतो.
बरं बापा दे, कधी देतो तर ते काय म्हणावं तर येईल आता. ए, तुम्ही येत आहे का जी कौसू काकू? आ न मी तुमच्या घरी गेलती. काहून बाई माझ्या घरी काहून गेलती तू? काहून काय झालं, काही काम होतं का तुला? जी रुद्रचे पप्पा, मी म्हटलं जतीन भाऊजी सो- सोबत असन बा, तर म्हणून पाहिले आलती, पण जतीन भाऊजी आहे नाही वाटते घरी. नाही नाही हो बाई, तो तर गावातच नाही हो बाई, दोन तीन दिवस झाले, आज तीन दिवस होय ना, आज संध्याकाळपर्यंत येईल. अन जतीन घरीच नाही बाई, ते त्याची काहीतरी औरंगाबादली मीटिंग आहे, ते काही टार्गेट पूर्ण झालं म्हणते बापा, काय होय तर तर ते त्याची मीटिंग आहे म्हणून तो नाही का तिकडंच आहे, तीन दिवस झाले तर. मग आता ते ज्योतिलेच नाही आता होतं दवाखान्यात, तर ते निर्मलाबाई घेऊन चालली तिथे दवाखान्यात. हो का, बरं बरं ठीक आहे, जा तुम्ही. चाल ना चाल, मी येतो.
पैसे नसले तर सारेच्या सारेच येते, एखादी घरावर आले जसं काही त्याची पचून राहिली खरी मी. हां, आणि पैसे असल्यावर एकही जण येत नाही मागाले. हां, नाही तर मग माझ्याजवळून नेते हे आणि ती कितीकच वेळा नेते न्याले, मी कधी म्हणत नाही बाई तिले. हा ना आज मला किती बोलून गेली अंती. हां, अंती मोठ्या नाकानं सांगू राहिली ना, माझ्याजवळून किती वेळा पैसे नेले अंतीनं, अंतीनं नाही आले. हां, तिच्या मनानं आणून देते लागेच तरी पण. काय बाय आहे ना काय लोक आहे बाप्पा, लोक राहिले खरंच बाप्पा. हा, एवढे बेमान लोक आहे या जमान्यात. अहो ते पोट्ट नाही का आपलं रोशन, ते म्हणते का आम्ही डबल शिकतो म्हणते, रिॲडमिशन करतो म्हणते बाप्पा. हा, तर आता हे, हे फॉर्म भरतो म्हणे. आता काय करा मला समजत नाही बाप्पा आता. आ ह्या पोट्ट्याच्या पायी लय पिसायल्यासारखी झाली जी मी.
च्या मायबीन आता आता याचा फॉर्म भरायचा राहिलास का अजून राहिले? हा फॉर्म भरायचा अजून बाकी आहेस का? आता कोणते पितळी मारतो म्हणते तो आता. हा, एवढा पैसा तर आपला बरबाद करून टाकला. आता इकडून तिकडून कामाला लागलं तर आता काय करतो म्हणते अजून आपल्याला अं, हे अं, लावतो म्हणते का, फाशी लावतो म्हणते का तो आता? म्हणजे अजून कामा आणि त्याच्या याच्यात भरा. हा आणि चांगलं काम चालू आहे तर ते देतो म्हणते का सोडून?
काय सांगावं आता त्याचं, मला काही समजून नाही राहिलं. तुम्हाला सांगतो मी. आ रोशनीचे बाबा, मी ना त्या पोट्ट्या पायी ना आता मी म्हटलं सुधरलं. आ आता हाय बाई म्हटलं कसंही बी चालू याचं वाला दा भाजीपाल्यात चांगलं चालू आहे त्याचं. आ तर मनात भूत घातलं त्यानं आता. मले म्हणते माय राहिलेला डिप्लोमा पूर्ण करायचा आहे. आ आणि जेव्हा आपण पैसे लावून राहिलो होतो तेव्हा कुठं गेलं याचा डिप्लोमा? आ तेव्हा पोट्टे मार रूमवर भरून दारू पिणं काय आणि हे करणं काय आणि ते करणं काय. आ माय बापाच्या कष्टाले काही हेच नाही त्याले. आ चीज एवढी मोठी प मायबापानं केली, त्या प क- कष्टाले त्याच्यावाल्या काय केलं का त्यानं चीज आपल्यावाल्या याचं तवा नाही करता आलं त्याले. आणि आता म्हणते मी अजून डबल डिप्लोमा करतो म्हणते. आता काय सांगावं मग, आता काय करू मी, मला काही समजून नाही राहिलं. तुम्हीच आल्यावर बोला आता त्याच्यासोबत.
कुठे गेलो ते? आहे का घरी? घरी आहे ते? हा, हे तुझ्या काय आहे ना काय नाही हे बंद कर म्हणा. आता सरकार कामाला लागलं ना, कामालाच लाग म्हणा. ज्या वेळेस मायबाप तुला शिकून राहिले होते त्यावेळेस तुला अक्कल नाही आली म्हणा त्याले. हा, आणि आता श- चांगलं काम चालू आहे तर ते बंद पडून आता काय करतो म्हणते ते? हा, अशा पोट्याला काही गरज नाही शिकायची गिकाची, लायकीचं नाही आहे ते पोट्ट शिकायचं, काही गरज नाही त्याला शिकायची गिकाची. कुठं आहे ते, कुठं आहे? बोलतो मी त्याच्यासोबत.
गेलं तिकडं बसाले, त्या बंडीवर बसून राहिले ते जवाई गिवाई आहे. आणि तो श्यामगी दिसला तर तिथं बसला जवाया सोबत बसला आहे तिथं. त्याला म्हटलं चाल रे घरी, हा तर चाल म्हटलं, तर नाही आला. मी तिकडून दळण घेऊन आली तर बसला दिसला, तर चाल रे म्हटलं बाबू घरी, तर नाही म्हणे बसतो म्हणे, तर बसू दे बा म्हटलं. आणि मग अं, मले प- सकाळी म्हणे तो, तुम्ही नव्हते घरी तेव्हा सकाळी म्हणे. तो पा आला, तो पा तो पा.
काऊन रे रोशन? हा, हे कायचं तू याला म्हणतात भूत घातलं तुला शिक्षणाचं, आता अजून डबल शिकतो म्हणतात आम्हाला आता भिकारी बनवतो का? कसंही थोडंच फार करतो पिंडलं, आता तू अजून आम्हाला भिकारी बनवायच्या मागं लागला का? हा, तरी तिच्या भावाचे त्या देवाचे पैसे बाकीच आहे ना, तो त्या दिवशी आला आणि मला म्हणे भाऊजी पैसे पाहिजेत. हा, आता तो आपला माणूस आहे म्हणून त्याला असं तसं करून अं, भागवलं मी ना. हा, जाऊ दे बाई, यावर्षी नाही पुढल्या वर्षी देतो. हा, पण आता तू अजून आमच्या मागं लागला का? आम्हाला काय म्हणतो तू, जीव दे म्हणतो का आता?
आजी बाबा तुम्ही ऐकून तर घ्या माझी गोष्ट. तुम्हाला मी पैसे मागून नाही राहिलो ना. मी म्हणलं का आई ना आपलंच लावते, आई पूर्ण गोष्ट ऐकून घेत नाही आणि काही सांगते तुमच्याजवळ. मी कधी म्हणलं तुम्हाला पैसे मागतो का काही का काही? मी काय म्हणत आहे का मी रिओपन ऍडमिशन करतो हा आणि कॉलेज करतो आणि माझ्या काम हे सांभाळतो. मी माझ्या कामाच्या भरोश्यावर शिकत आहे आता. हा, तुम्हाला पैसे नाही मागणार, एकही रुपयाचा माय तुम्हाला त्रास राहणार नाही. मी मायवाल्या खर्चातूनच माझं शिक्षण करतो. तेव्हा अं, मी ख शिक्षण करून राहिलो. तुम्हाला म्हणलं का मी का मला एवढे द्या का तेवढे द्या, का मला ॲडमिशन फी भरायची आहे का हे भरायचं आहे, काही म्हणलं का तुम्हाला?
पाय बाबू, तू मला म्हणो का नाही म्हणो आम्हाला, हा पण आम्ही तुला देणारही नाही. आणि माय तर असं म्हणणं आहे का तू शिकूच नको आता, कारण की जेवढं शिकायचं होतं तुले तेवढंच शिकलं बाबू. आ आम्हाला लय ताप दिला बाबू तू ना आता. आ सरकार सुद्धा कर काम, एक दोन वर्ष होऊ दे, मग तू हे लग्न लावून देतो. आ तू तुला एखादी चांगली पोरगी पाहून तू हे लग्न लावून देतो आम्ही दोन तीन वर्षानं. आ तू का नाही कामातच बरोबर करतोय, सोडून देते शिक्षणाचं भूत. आम्हाला वाटलं होतं का तू चांगला शिकशील बा आणि चांगला मार्गी लागशील, पण तू काही मार्गी लागायच्या कामाचा नाही आहे. तू तू काही करण्याच्या कामाचा नाही. आमचा विश्वास उडून गेला तुझ्यावरून.
आई अहो मी इ- गलती सगळ्याकडून होती ना आई, झाली ना गलती मायाकडून, गलतीतूनच शिकते ना. मला माहित आहे ना भाजीपाल्याच्या धंद्यासाठी किती मेहनत करावं लागते, काय करावं लागते. हा सोपी थोडी आहे कोणतंच काम. हा पण आता मा मी शिकतो ना, माझा डिप्लोमा पूर्ण करतो मी. मी कोणत्याच याच्यातून लागेच तुम्हाला रूम करून असं वाटत असेल ना तर मी आपल्या सिटीत ॲडमिशन करतो, सिटीत ॲडमिशन करतो आणि इथून अं, जाणं येणं करत जाईल. आणि माझ्या भाजीपाल्याचंही सांभाळतो आणि मी माझ्या पैशावर शिकून राहिलो म्हणतो ना, तुम्हाला एकही रुपयाचा खर्च नाही येऊ देणार.
ते काय तुम्ही माझे म्हणते ना ते काही चुकीचं म्हणत नाही. हा तुझ्यावर पहिले लय विश्वास ठेवला रोशन, आता विश्वास नाही आहे बा. आणि आमच्या आता आता ताकदही नाही. पोरीचं लग्न झालं, पोरीच्या लग्नाचंच कर्ज लय आहे अंगावर. हा तुला सांगतो मी. हा अजून त्यावाल्या युवायचं पै- क- कर्ज द्यायचं आहे बरं त्या निर्मलाबाईचं, एवढंही दिलं नाही पूर्ण. हा अर्धा खर्च लग्नाचा ते त्याच्यावाला वापिस द्यायचा आहे. हा काही दोन एकरात काही खूपच पिकत नाही. हा खर्चही लागते त्यावाल्या वावराले, काय असंच काही टाकलं का उगवलं असं नाही आहे, त्याला लय खर्च लागते. हा थोडं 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 आमचं कसं बी अं, हे खंडवणं चालू आहे कर्ज. आणि तुझ्या मांदातच येऊन राहिलं. हा आमच्या मायबापाला सपोर्ट करायचा तू ना. हा तर तुझ्या अगो मांदातच येऊन राहिलं, तुझ्यावर विश्वास नाही राहिला आता रोशन. तुला खोटं नाही, तू ना म- मायावाला डोकं नको खराब करू तू आता. हा?
बाबा ऐका ना जी बाबा, तुम्ही मी करतो ना बाबा, तुम्ही माझ्यावर एक वेळ अजून विश्वास ठेव ठेवा ना.
नाही नाही, विश्वास ठेवायची गोष्टच नाही आहे आता. तुला आतापर्यंत जे केलं ना ते लय केलं बाबू, लय केलं. पोरगो वैबा या नात्यानं आता तुला काही करू शकलो नाही आम्ही. आता आमच्यात ताकद नाही बाबू, तुला सांगतो मी. जगू दे आम्हाला चांगल्या ना जगू दे. आता अजून तुला खाड आली ना तर ठिकाणी निपटवायची आमच्यात काही ताकद नाही आहे, तुला सांगतो मी. हा मला फाशी घ्यायला लागत. तू बाबाला फाशी घ्यायला लावतं काय सांग.
मग नाही तर काय. आ म्हटल्याबरोबर सकाळी सकाळपासून माय डोकं दुखून राहिलं, टेन्शन आलं मला एक तर. आ मायवाली बीपी वाढल्यासारखी झाली यानं म्हणलं तर. मी म्हटलं इकडून तिकडून आता पोट सारखं आहे, अजून काय मनात भूत घातलं म्हटलं यानं. आ शिक्षणाचं बरं, शिक्षणाचं काही अं, हे नाही आहे. आ अं, पण ते शिकलं नाही ना, ज्यावेळेस शिकायचं होतं त्यावेळेस शिकला का तू? आणि आता काय करतो? आता विश्वास नाही ना तुझ्यावर, आता राहिला नाही ना.
काय करावं आता, त्यापर्यंत दोघांनी समजून नाही राहिलं, बोलून काही फायदाच नाही आहे. मला नाही का भाऊजीसोबतच बोलायला लागेल. भाऊजीच्या मतानं ऐकते, बाबाही ऐकते आणि आई ऐकते.
इकडे ये रोशन, इकडे ये, इकडे ये, पाहिजे माझी पूर्ण गोष्ट ऐक.
राहू द्या बाबा, आता मला बोलायचंच नाही आहे काही, मी बोलत नाही आता, राहू द्या. तुमचं नाही आहे ना मान, राहू द्या मग.
अय आई, आई व आई, काय झालं? काय म्हणत किती वेळची आई आई करून राहिली, समोर बोलतच नाही. बोल ना काय झालं? ए आई हो, अं, तू बाबाने म्हण ना मला नाही का मी माझ्या मैत्रिणीसोबत गेलती का नाही, तर ते नेकलेस गिकलेस घ्यायले, तर मला नाही का एक नाही का तो ड्रेस लय आवडला हो आई. हा म्हण ना बाबाले मला घेऊन दे ना म्हणा. हा तो ड्रेस हा लय चांगला आहे हो, तो ड्रेस पिंक कलरचा आहे ना, मस्त आहे हो तो ड्रेस. आई आई दे ना हो मला घेऊन हो आई. हा मी का नाही अं, शेताताईच्या लग्नात नाही का रिसेप्शनमध्ये घालीन ना मी, दे ना हो आई, आई दे ना हो. तू ना खरंच मॅट आहे हो तू, एक नंबरची एक नंबरची मॅट आहे तू. तुला काय अक्कल गिक्कल आहे नाही, लहानशा लेकरावानी अजूनही वागशील. हा आता वागाले आता उले आता लग्न करा लागते तिच्या पाठोपाठ तुझे लग्न करा लागते मला. हा लवकरात लवकर पोरगा पाहून चांगला. आता तरी म, एखाद्या याच्यावानी वागतं हा आठ नऊ वर्षाच्या पोरीवानी. आई दे ना वा, आई दे ना वा, आई म्हण ना वा. काय होय बापा ना काय नाही जे नांदा लावला तिनं. अजून घेतले ना हो? लग्नासाठी कपडे घेतले ना, अजून राहिलंच का तुझ्याला? राहिलंच का? सारखं तुझ्याच याच्यात क- घालायचे काय बाकी राहिले तसे अजून मी ना साड्या नाही घेतल्या लागेल. आई अशी काऊन करून राहिली हो तू? मला तो ड्रेस लय आवडला ना हो, को चालला जाईन ना हो, एकच पीस आहे तो, वन पीस चांगला आहे हो तो. हा चालला जाईन ना हो तो ड्रेस व. हा मी त्या दुकानवाल्याला म्हटलं मी संध्याकाळपर्यंत घेऊन जाईन म्हणून. आई दे ना एवढा ड्रेस घेऊन दे ना, मग मला काहीच नको देऊ ना आई. हा दे ना, मग मी सगळे कामं करीन ना आई घरचे, दे ना. आता बाई या पोट्टीचं काय अस करा न काय अस नाही बापा. तिकडं बरी होती बापा ह्या हॉस्टेलमध्ये, हा तिथंच बरी होती. या दोनच्या दोन्ही पोट्ट्या घरी आल्या ना काव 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 काव. काय बापा ते माय मोठं पोरग सागऱ्या तरी एवढं नाही बापा पोरग असून ह्या पोट्ट्यानं मला पिसायल्यासारखंच केलं बापा. या लहान पोट्टीनं तर लयच. काय बरं त्या बाप आहे आणि तू आहे पाच बस. त्या बापाला मांग देत असन तर घेऊन घे त्या बापाकडून जाय. हा मी नाही म्हणत बापा, मी नाही म्हणत, मी काय बोलणे खात नाही. हा तर आता मी उद्या परवा जाईन साड्या घ्यायला, माझ्यासाठी राहिल्या साड्या आणि ते ऐराचं ऐराच्यासाठी साड्या ते बसतात हे घ्यायचं राहिला. हा तर आता उद्या त्या बापनं मी जाणार आहे तर म्हणून पाय त्या बापाला काय म्हणते आणि काय नाही. तर त्यापर्यंत तो ड्रेस चालला गेला तर मग उद्या राहील नाही तो ड्रेस. लय मस्त आहे, चालला जाईन ना माय, अठराशे रुपयाचा आहे ना तो ड्रेस, चालला जाईन ना. मरत काय मग तू मरत नाही घातला तो ड्रेस तर मरशील काय? मरशील? हेच घातला पाहिजे ना. आता कपडे घेतले ना तू, लाचे दोन लाचे घेतले ना, मग काय पाहिजे तुला आता अजून? हा चालला जाईन चालला जाईन.
आई जेवायचं दे बरं मला, भूक लागली दे बरं जेवायचं, भूक लागली. जातो मी थोडंसं बाहेर, मध्ये काम आहे थोडंसं, दे बरं भूक लागली. जेवण केलं का? स्वयंपाक झाला का?
हो रे बाबू झाला झाला ना स्वयंपाक झाला. जाय हो, त्याला जेवण करायला दे, भावाला थोडंसं ताट वाढून देत जा, थोडंसं शिकत जा. हा जेवण खावण द्यायचं काही करायचं, नवऱ्याच्या घरी गेल्यावर अशीच करण का काय माहित. घे म्हणशील नवऱ्याले, हा घे जा, असे करशील काय नवऱ्याला? जा थोडंसं भावाले ताट वाढून दे ना, जा ना. हा कामाच्या वेळेस मांग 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 मांग, हा आणि लटा लुटा काढत राहते समोर. हा निसती इत्रिया वानाची. आई म्हणणं हो दादाले, दादाले म्हणणं आई दे ना हो मला पैसे दे ना हो, चालला जाईन ना. मी म्हणलं होतं त्या दुकानवाल्याले संध्याकाळपर्यंत येईन म्हणून. आई म्हणणं हो दादाले. मी म्हणत नाही, मी नाही म्हणत, मी म्हणत नाही, मी काय बोलणे खात नाही. हा सारे जण मग मला म्हणते का तूनच चढवलं, तूनच चढवलं तिथे. हा तू याच लाडान बिघडली. मी नाही म्हणत बा. तुले काय म्हणत आहे काय नाही ते तू म्हणत बस. सांगितलं ना त्या बापाले म्हण म्हणून, तू मला काही सांगू नको. आणि चा पहिले त्याला जेवण दे.
येतं का जेवण का जाऊ मी? मला भूक लागली म्हणून राहिली तर दे ना मला जेवण आई हो.
हो ना रे बाबू रे, तू तर काय डोक्यावर येऊन नाचून राहिला आता. जेवण दे जेवण दे, एखाद दिवस हाताने घेतलं तर काय होते रे? हा बायकोला जेवणच मागत होता का? स्वतः घेऊन घेत होता मग हातानं.
जा चा बहीण मागी तर नका देऊ कोणी जेवण, जा तुम्ही तसाच.
थांब रे बाबू, मायचं तुले ना लय झोमते रे. थांब ना, देतो वाढून, थांब आली मी. जाणं नालायक पोट्टी साहेब हे कशी आहे तर जा ना, भावाला एक ताटही नाही वाढून देतो बाई. ये वाली पोट्टी कशी आहे तर जाय जाय हो, माझ्या टोंगायला दुखून राहिले, जा ना थोडसा तेवढा ताट वाढून दे आणि मग मी पाहतो काय करायचं त्या बाबाले म्हणून पाहतो जा.
हॅलो, आ नाही नाही बरी आहे आता, थोडीफार बरी आहे. नाही जी बरी आहे तब्येत आता, बरी आहे थोडीशी, थोडंसं असं गैल्या गैल्यासारखं लागू राहिलं अजूनही बी, एवढी बरी नाही आहे खूप काही. काय बाई पोट्टी कशी यल पाडते बाई हे आ. <laughs> मायराणी शिकली बाई आता खोटं बोलायची. <laughs> जवळचा असर पडला का तर काय माहीत का तिच्या सासूचा पडला तर. पहिले खोटी बोली नाही ना अशी, आता चांगली माझ्या सोबत बोलत होती बरं, आणि आता फोन आल्याबरोबर जवळसोबत कशी बोलून राहिली पाय. <laughs>
राणे जवळसोबत बोलत आहे काय हो?
ठेवतो जी मी फोन, नंतर बोलीन तुमच्यासोबत सागरजी. काकू आहे ना आई घरी का? थांबा आवाज देतो. आई निर्मला काकू आल्या वा.
कशी तब्येत आहे हो बाई तुझी आता, बरं वाटते?
काकू मस्त आहे माझी तब्येत आता, बरं आहे थोडंसं, आता आराम गिराम करणं चालू आहे तर बरं वाटून राहिलं. तरी पण मी दोन चार दिवस जातच नाही आता, लय जीवावर आलं जी लय जणाचं करावं लागते मला, म्हणून मग आता थोडासा चांगलाच आराम करतो.
काय बाई आजकालच्या पोट्ट्या, थोडंसं केलं नाही का जीवावरच येते यायच्या तर.
बोल ना निर्मला बाई, काय झालं?
अहो तू माझ्या बहिणीले म्हटलं तीनशे रुपयासाठी एवढी बोलून गेली, तुले तीनशे रुपये मागायचे होते तर मला मागते हो, दिले असते मी ना. आता मी माये पैसे त्यावर किती राहते हो? आ लागले सागले कोणाला देतोय बी, आ कितलाले दिवस माये पैसे राहते हो, तरी मी कोणाला काही म्हणत नाही हो. तू तर माझ्या बहिणीला लय बोलली म्हणते हो, लढत आली बिचारी माया घरी. आ लढली आ बाई म्हणे मी कोणाचे पैसे ठेवत नाही हो म्हणे. हा न अंता म्हणे मला एवढी बोलून गेली म्हणे. आ तुला एवढं हे नाही का हो, आता तिच्यावर पडती आहे म्हणून बिचारी हो मला मागते हो, तुम्ही दिले असते तीनशे रुपयाचा काय प्रश्न होता? आ तू तीनशे रुपयासाठी एवढी बोलली माझ्या बहिणीले. आ मी तर नाही बोलत हो तुले कधी. आ एवढ्याले पैसे देतो उसने तर, हा देतो म्हणा तू वापस गिपेस मध्ये, पण तरी म्हणतो का मी एका शब्दान तुले?
<laughs> माय बहिणी जवळ सांगत गेली बाई एवढीशी गोष्ट आहे. हा बबीती <laughs> नाही हो निर्मला बाई, तसं गिसं नाही म्हणलं मी तिले, कायले बोलीन हो मी, एवढी नाही बोलली मी तिले. हाय का बा म्हटलं, असन तर दे बा, नसन तर राहू दे, अशी की नाही बोलली मी तिले, काहीच नाही व, काही नाही बोलली मी तिले. काय बोलली हो मी, फक्त असन तर दे बा म्हटलं, नसन तर राहू दे बापा, चालली मी घरी. विचार बरं त्या बहिणीले.
राहू दे, सांगू नको, राहू दे राहू दे, सांगितलं मला तिनं. फक्त आता तू पैसे मागजो बाई मला, याच्यानंतर मग सांगतो सांगतो मग मी तुले.
<laughs> अहो निर्मला बाई मजाक मजाक म्हणलो मी बबिताले, तू काय माझ्या गोष्टीचं एवढं, तुला तर माहीत आहे मी बोलतो तर अर्धी मजाकच राहते म्हणून माईवाली. आ तिला एखादी शब्द लागला असं ना मायावाला, मी जाऊन तिच्यासोबत बोलीन लागेस, असं गिसं काही नाही, एवढं काही सिरियस घेऊ नको तू. <laughs> माय मजाकीचे तुला माहीत नाही का माझा स्वभाव कसा आहे तर. आ <laughs> बोलून देतो मी ना, विसरू नाही जातो, मला माहीत बी नाही पडत मग मी काय बोलली तर. हा तिले लागलं असं बाई बेकार एखादी शब्द म्हणला असन तर मी काही नाही हो, माझ्या मनात काहीच नव्हतं व. आ आता तीनशे रुपयासाठी खरंच मी कोणाला काही बोलणार आहे का? आता तुझे पैसे नाही राहत का मायावर?
हो, तरी तर म्हणलं बापा मी, आ? अशी कशी बोलली तू मा बहिणीले?
नाही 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 व, तशी मी बोलली नाही व, तिले काहीच नाही बोलली बापा मी. मजाकी मजाकी एक दोन शब्द म्हटलाय असं, तिनं जास्तच मनावर घेतलं वाटते.
बरं मित्र आणि मैत्रीण, आज माझा बड्डे आहे, तर आता काय आहे काय नाही, आमची परिस्थिती थोडीशी वीकच आहे आणि माझा जॉबही सुटला, काऊन का मी तीन दिवस गेली आणि चौथ्या दिवस गेलीच नाही, काऊन का माय लेकरू आहे लहानसं, अडीच वर्षाचंच आहे, तुम्हाला तर माहीत आहे, तीनही वर्ष पूर्ण नाही आहे त्याला अजून. तर उन्हात तानात आता बाप माणसात ना बाईत फरकच पडते लेकरावर लक्ष देणं. त्या पोराच्या समोर काय आहे बापा पुढं. आ मी तर गेली पण ते लेकरू बिमार पडलं बाई मायवालं, राहा लागलं बापा मला घरी. आता कसे दिवस काढणे आहे बापा. आ लेकराच्या पलीकडे काही असते का? लेकरासाठी लोक काय नाही करत, किती करते. आम्ही आमच्या लेकरासाठी लय केलं बापा, त्याच्यातच आमचा पैसा जास्त गेला लेकराईत. मग मले आता चार वर्षानंतर राहिलं आणि चार पाच लाख रुपये माझ्या लेकरात गेला. मग आता तवा कुठं राहिलं मले. आणि आता त्या लेकरासाठी मी पण आता कसं विकट असल्यावर परिस्थिती जा लागते माणसाले, पण लेकराच्यानं जमलं नाही हो मायावाला जाणं, आता घरीच राहणे आहे. मग आता काढू बा कसं दिवस काढायचे आहे. तर कसं आहे, आपले असले नाही लोक तर वेळेवर शंभर रुपये देत नाही जी, आपले माणसं देत नाही वेळेवर शंभर रुपये. हा कामाला गेलं तर कसंही कसं हक्कानं मागता येते आपल्या कामाचे पैसे, पण त्याच्यातही आता लेकराच्यानं जमून नाही राहिलं मायवालं. बरोबर आता विचारच आला, जाऊ दे. आ व्हिडिओ म्हणून टाकला आज, मग घरीच होती, आज बड्डे होता, आजपासून मग काही जात नाही म्हटलं, लेकरू हाय तर बिमार पडलं मायवाला. आ त्या लेकराचं माय लेकराच्या पलीकड नाही आहे बापा काही मायासाठी. आ तर त्याच्यामुळे ना मग मी आता जाणारच नाही कामाले. तर हे असं आहे बा. आ आता वाढदिवस आहे तर आता काय माहीत, आता काही करणार तर नाही, पण मग आता मित्र मैत्रीण थोडंसं फार काय करते काय नाही तर आणते का नाही आणत केक, तर म्हणत तर होते केक आणू आम्ही या घरी येऊ आम्ही, असे चालू आहे बापा त्याचं. हां आता माझ्या घरी तर काही तसं हे आहे नाही, मॅनेजमेंटचं काही हेच नाही आहे. मी तर म्हणतो बाई नाही आले ना तर बरं होईल. <laughs> काय करता, माझी परिस्थिती थोडीशी डाऊनच आहे जी. <laughs> जाऊ दे आता, भेटू मग उद्या. आ भेटू उद्या. हा करतो आता व्हिडिओ, पण आता हाय थोडंसं विकट परिस्थिती आमची, करू आता काय करायचं तर आता कसं टेन्शनच आहे जी, आता काय करता, जाऊ द्या. करा मग तुम्ही, उद्या भेटूस.